येवला शहरात ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांकडून आज दिमाखदार जुलूसचे आयोजन करण्यात आले होते. पैगंबर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडला. जुलूसची सुरुवात शहरातील मुख्य मस्जिदीपासून करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधवांनी धार्मिक घोषवाक्य देत तिरंगा व ईद मिलादचे झेंडे फडकावत उत्साहपूर्ण सहभाग नोंदविला. शहरातील प्रमुख मार्गांवरून हा जुलूस पार पडला. मार्गावर सर्वत्र हरहुन्नरी सजावट करण्यात आली होती. जुलूस दरम्यान ठिकठिकाणी स्वागत फलक लावण्यात आले होते, तर विविध मंडळांकडून सरबत व खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. येवला शहर पोलिसांनी शिस्तबद्ध व सुरळीत जुलूस पार पाडण्यासाठी योग्य ती व्यवस्था केली होती. या कार्यक्रमाला शहरातील विविध धर्मीय बांधवांनी हजेरी लावून बंधुतेचा संदेश दिला. ईद ए मिलाद निमित्त शहरात सर्वत्र उत्साहाचे व धार्मिकतेचे वातावरण निर्माण झाले होते.
आज येवला शहरामध्ये ईद ए मिलादच्या निमित्ताने भव्य दिव्य असा जुलूस निघत आहे. त्या जुलूसचं स्वागत करण्यासाठी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने छोट्याखानी या ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात येत आहे. हे कुणाल दराडे फाउंडेशनचं पाचवं वर्ष आहे का जिथे कुणाल दराडे फाउंडेशन हा जुलूसच्या निमित्ताने फराळ वाटप करत असतो. हिंदू मुस्लिम एकता जोपासण्याचं काम या ठिकाणी नेहमी आमच्या फाउंडेशननी केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज येवला शहरामध्ये ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव अत्यंत जोशपूर्ण आणि शांततेच्या वातावरणामध्ये निघाला आहे. आताच आपल्याकडे येवल्यामध्ये गणपती उत्सव सुद्धा खूप शांततेने आणि पहिल्यांदा तो वेळेमध्ये पार पडलेला आहे. त्याकरता मी सर्व हिंदू बांधव, मुस्लिम बांधव आणि तमाम येवलेकर नागरिक यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येवल्याचा प्रत्येक सण हा अत्यंत शांततेने साजरा करणारे इथले नागरिक आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
मैं सबसे पहले तमाम हमारे नाजरीन को जो इस चैनल के माध्यम से हमें देख रहे हैं, इन सबको जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ढेर सारी मुबारकबादियाँ पेश करते हैं.
ये जुलूस पारंपरिक तरीके से तकरीबन 100 साल से ऊपर से ये चला आ रहा है, जो येवला शहर के अंदर बड़े ही तस्को एहतशाम के साथ मनाया जाता है. ये आयना मस्जिद से शुरू होकर के पिंजार गली और दारू कुत्ता होते हुए, ये हाजी हाजी बाबा की दरगाह से होते हुए सनी पटागन और सनी पटागन से ये कचेरी रोड से होते हुए वली बाबा दरगाह, इमरान शाह वली रहमतुल्लाह अलैह की दरगाह पर ये इसका इख्तिताम होता. इख्तिताम पर यहाँ पर गुड़ की नियाज़ का एक एहतमाम किया जाता है, गुड़ के खाने का एहतमाम किया जाता है. इसमें हर धर्म के लोग उसमें शरीक भी होते हैं और हमारी भी दावत है हर एक के लिए कि वो इसमें शरीक हो, इस मोहब्बत के पैगाम में शरीक हो, क्योंकि इसका उद्देश्य इस मिरवणूक का यही है कि नफ़रतें दूर हो, मोहब्बतें आम हो. इस मोहब्बत को आम करने के लिए आज जुलूस निकाला गया है. और इस मौके पर मैं पुलिस प्रशासन, बिलखुसूस हमारे DYSP महाजन साहब और हमारे अनिल भवारी साहब, PI साहब और हमारे तालुका पुलिस स्टेशन के जो अधिकारी है, इन सबको मैं ढेर सारी मुबारकबाद भी पेश करता हूँ, इनका शुक्रिया अदा करता हूँ कि इन्होंने बड़ा बेहतरीन इंतज़ाम किया और कोई भी इंतज़ाम में कमी नहीं रही. आखिर में फिर मैं एक मरतबा मुबारकबाद पेश करता हूँ तमाम नाजरीन को, सबको ईद मिलादुन्नबी बहुत बहुत मुबारक.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.